राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे चिरंजीव Parth Pawar यांच्यावर जमीन घोटाळ्याचा गंभीर आरोप करण्यात आला असून विविध राजकीय चर्चा रंगू लागल्या आहेत. शिवसेना ठाकरे गटाचे नेते Ambadas दानवे यांनी पुणे येथील महार वतनाची 1800 कोटींची जमीन Parth Pawar यांच्या कंपनीने अवघ्या 300 कोटींमध्ये खरेदी केल्याचा आरोप केला आहे. यासाठी मुद्रांक शुल्क केवळ 500 रुपये भरल्याचा दावाही दानवेंनी केला आहे. त्यामुळे Parth Pawar यांच्यासह अजित पवार आणि राज्य सरकारचीही अडचण वाढली आहे. हे जमीन खरेदी प्रकरण नेमकं काय आहे ते जाणून घेऊया. पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद. एकीकडे या प्रकरणी पिंपरी चिंचवड मधील बावधन पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे, तर दुसरीकडे हा व्यवहार रद्द करण्यात आल्याची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. या प्रकरणातील आरोपींमध्ये शीतल किशनचंद तेजवानी, दिग्विजय अमरसिंह पाटील आणि रवींद्र बाळकृष्ण तारू यांची नावे असून Parth Pawar यांचं नाव घेण्यातच आलं नाही. त्यामुळे राजकीय चर्चांना आणखी वेग आला. यावर अजित पवारांनी स्पष्टीकरण दिले ते आपण पाहूया. मुंढवा येथील जमीन प्रकरणी 1 रुपयाचा व्यवहार न करता नुसते आकडे लिहून कसा काय कागद तयार होऊ शकतो हे आजपर्यंत मला कळाले नाही, पण मी पण आश्चर्यचकित झालो आहे, अशी भूमिका घेऊन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मुंढवा येथील जमीन घोटाळ्याचे खापर नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागावर फोडले. या प्रकरणाची वस्तुस्थिती चौकशीनंतर एका महिन्यात कळेल असे म्हणून त्यांनी प्रशासकीय यंत्रणेकडे थेट बोट दाखवले. त्यामुळे या प्रकरणात अजित पवार आपल्या मुलाला वाचवण्याचे प्रयत्न करत असल्याचे देखील बोललं जात आहे. यावर मुख्यमंत्र्यांची भूमिका काय हे आपण पाहूया. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी Parth Pawar यांच्याशी संबंधित भूखंड घोटाळ्यात नियमानुसार कारवाई करणार असल्याचे स्पष्ट केले आहे. प्रस्तुत प्रकरणात अनेकांवर गुन्हा दाखल झाला आहे. भविष्यातही या गुन्ह्याचा तपास सुरू असताना त्यात कुणाचा सहभाग आढळला तर त्याच्यावर कारवाई होईल. या प्रकरणी कुणालाही वाचवण्याचा प्रयत्न केला जाणार नाही असे ते म्हणाले. त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या या भूमिकेमुळे पार्थ यांचा पाय आणखी खोलात जाण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. महार वतन जमीन प्रकरण नक्की काय आहे हे आपण पाहूया. पुण्यातील Parth Pawar यांच्या अमेडिया कंपनीने खरेदी केलेली जमीन ही महार वतनची आहे. या जमिनीला ऐतिहासिक आणि कायदेशीर महत्व आहे. महार वतन ही ब्रिटिश काळात आणि त्याआधीही गावांमध्ये एक जमीन अनुदान प्रणाली होती. पूर्व महार समाजावर गावाचे संरक्षण करण्याची, संदेशवहन करण्याची आणि इतर कामे करण्याची जबाबदारी होती. या कामाच्या मोबदल्यात महार समुदायाला जमीन दिली जायची.
यावर आळा घालण्यासाठी महाराष्ट्र सरकारने ही शोषणकारी व्यवस्था संपविण्यासाठी बॉम्बे इन्फिरियर व्हिलेज वतन निर्मूलन कायदा 1958 आणला. या कायद्याअंतर्गत सरकारने वतन म्हणून मिळालेल्या जमिनी परत ताब्यात घेतल्या आणि काही अटी घालून पुन्हा त्यांच्या मालकांना देण्यात आल्या. सरकारने या जमिनी परत देताना काही अटी घातल्या होत्या. यातील एक अट अशी होती की कलम 5(3) नुसार अशी जमीन सरकारी परवानगीशिवाय विकता किंवा हस्तांतरित करता येत नाही. आता पार्थ पवारांवर असा आरोप आहे की त्यांच्या कंपनीने सरकारी परवानगीशिवाय ही जमीन खरेदी केली आहे. याचाच अर्थ त्यांनी कायद्याचे उल्लंघन केले आहे. त्यामुळे पार्थ पवारांची अडचण देखील वाढली आहे. आगामी निवडणुकांच्या तोंडावर समोर आलेल्या या प्रकरणामुळे आता या राजकीय वर्तुळात अनेक चर्चा रंगू लागल्या आहेत का? तर या घोटाळ्या प्रकरणी पार्थ पवारांवर कारवाई होईल का? अजित पवारांच्या अडचणी वाढतील का? किंवा पार्थ पवारांना वाचवलं जाणार का? हे पाहणं देखील तितकंच महत्वाचं असेल. तुम्हाला काय वाटतं हे नक्की सांगा आणि Pure राजकारणच्या पेजला नक्की फॉलो करा.